अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मस्जिदमध्ये जिलेटिन बॉम्ब स्फोट करणाऱ्या दहशतवाद्याविरुद्ध UAPA, NSA, NIS अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी. आरोपी विरुद्ध फास्ट ट्रॅकवर न्यायालयात प्रकरण चालवावा. गेवराई अर्धमसला या ठिकाणी मध्यरात्री 2च्या दरम्यान मस्जिदमध्ये जिलेटिन फटाक्याद्वारे स्फोट करून मस्जिद पाडण्याचा प्रयत्न काही समाजकंटक यांच्याकडून करण्यात आला. याविषयी गेवराई येथे मंगळवारी गेवराई बंद ठेवून तहसीलदार मार्फत निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात आरोपीवर मागणी करण्यात आली आहे की दिनांक 30 रविवार रोजी अर्धमसला, ता. गेवराई, जिल्हा बीड येथील मस्जिदमध्ये दोन दहशतवाद्यांनी जिलेटिन बॉम्बचा वापर करून मस्जिदमध्ये स्फोट करून येथील मुस्लिम धर्मस्थळाची विडंबना केली आहे. मस्जिदमध्ये जाणीवपूर्वक जातीय द्वेष ठेवून जिलेटिन बॉम्ब स्फोट केल्याचे दिसून आले. अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड दोन्ही दहशतवाद्यांनी आरोपी विरुद्ध UAPA, NSA, NIS अंतर्गत गुन्हा नोंद करावा. आरोपी विरुद्ध फास्टट्रॅकवर न्यायालयात प्रकरण चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे.